कोरोचीत एकाच दिवशी दोन महिलांची आत्महत्या एक आजाराला तर दुसरी सासरच्या छळाला कंटाळून कोरोचीमध्ये दोन महिलांनी एकाच दिवशी वेगवेगळ्या कारणांनी कंटाळून आत्महत्या केल्याचे निष्पन्न झाले अलका अशोक आवळे वर्ष पंचावन्न राहणार अण्णाभाऊ साठे समाज मंदिर जवळ कोरोची या महिलेने आजाराला कंटाळून साडीने गळफास लावून आत्महत्या केली याबाबत अमर बापू आवळे यांनी शापूर पोलीस ठाण्यात वर्दी दिली आहे तर स्वाती अमोल एवळे वर्ष तेवीस राहणार कोरोची या महिलेने शुक्रवार दिनांक सतरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजण्याच्या सुमारास सासरच्या छळाला कंटाळून आत्महत्या केली याबाबत पोलिसातून मिळालेली अधिक माहिती अशी की स्वाती यास दोन मुली आहेत दोन हजार बावीसला दुसरी मुलगी झाली म्हणून पती अमोल हनुमंत एवळे सासरे हनुमंत एवळे सासू सुरेखा हनुमंत एवळे दीर राजू हनुमंत एवळे सर्व राहणार कोरोची यांनी आम्हाला मुलगा हवा होता म्हणत सतत घालून पाडून बोलून घरातील सर्व कामे तिलाच करण्यास सांगून ते पूर्ण न न झाल्यास त्याला करत वाईट बोलले व व पाठवून देणे माहेरच्या लोकांशी फोनवर बोलू देत नव्हते व त्रास देऊन एक महिन्यापूर्वी स्वाती यास दीर राजू एवळे यांनी चारित्र्याचा संशय घेऊन तिला हाताने मारहाण केल्याने या सर्व तासाला कंटाळून स्वातीने लोखंडी अँगलला दोरीने गफास लावून आत्महत्या केली याबाबत फिर्याद सुरेश महादेव बिर्लिंगे वय वर्ष त्रेचाळीस राहणार सहकार नगर मेडद रोड तालुका माळशिरस जिल्हा सोलापूर यांनी शहापूर पोलीस ठाण्यात याबाबत फिर्याद दिली आहे तर पुढील तपास पोलीस सब इन्स्पेक्टर दरेकर हे करत आहेत तर माहेरच्या लोकांनी आम्ही येईपर्यंत मृतदेह खाली घेऊ नका असा पवित्रा घेतलेली दुपारी बारा आत बाराला आत्महत्या केलेल्या महिलेला रात्री दहा वाजण्याच्या सुमारास खाली काढण्यात आली यावेळी नातेवाईकांनी केलेला आक्रोश मन हेलावून टाकणारा होता